नमस्कार, मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव. सध्या राज्य शासनाचे महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा इम्प्लिमेंटेशन सुरू झालेला आहे. याच्याबद्दल शासनाने नमूद केलेला जे गुणवत्ता आहे, ते त्या गुणवत्ताप्रमाणे जे महिला बसते ते सर्वांना प्रति दरमहा 1,500 रुपये त्यांचे बँक खात्यात थेट मिळणार आहे. आणि याच्यासाठी पूर्ण जिल्हाभरात ग्रामपंचायत विभाग, नगरविकास विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय सगळे विभाग कार्यरत आहे. याच्यामध्ये शासनाने नमूद केलेले आमचे सात जे सर्टिफिकेट, प्रमाणपत्र आहे, त्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, महिलेच्या जन्म परराज्यातील असल्यास त्याच्यामध्ये त्यांचे पतीचे प्रमाणपत्र, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाचे कमी असायला पाहिजे आणि त्याच्यामध्येही ज्यांच्याकडे पिवळी किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्याकडे हा अट लागू नाही आहे आणि ज्यांच्याकडे पांढऱ्या रेशन कार्ड आहे किंवा ज्यांचे उत्पन्न जे आहे 2.5 लाखापेक्षा <clears throat> कमी आहे ते महिला त्याच्यामध्ये लाभ घेऊ शकतोय. पण शुभ्र शिधापत्रिका असल्यास, कोणती शिधापत्रिका नसल्यास त्यांचे जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. अर्जदाराचे हमीपत्र याच्यामध्ये आवश्यक आहे, बँक खाते क्रमांक आणि त्याच्यात आधार लिंक बँक खाते क्रमांक आणि मोबाईल नंबर आणि अर्जदाराचा फोटो, हा काही कागदपत्र जे <clears throat> पूर्वनिर्धारित करलेल्या ठिकाणी ते जमा करू शकतोय. याच्यामध्ये गाव पातळीवर ग्रामपंचायत कार्यालय, तिकडे ग्रामसेवकांकडे किंवा इतर ग्रामपंचायतचे जे कर्मचारी त्यावेळेस तिकडे उपस्थित राहतील त्यांच्याकडे ते अर्ज भरू शकते आणि त्याची पोच घेऊ शकतोय किंवा अंगणवाडी सेविकांकडे किंवा इतरही यंत्रणा जे गावपातळीवर कार्यरत आहे, ज्यांना शासनाने सक्षम केलेलं आहे, ते प्राधिकृत यंत्रणांकडे कागदपत्र भरून त्याची पोच घेण्यात यावी. आणि स्वतःहून सुद्धा ते फॉर्म जे आहे ऑनलाईन करण्याची, अर्ज ऑनलाईन करण्याची सोय आहे. त्याच्यानंतरही शासन ते पडताळणी करून घेतील, पण स्वतःहून जर ऑनलाईन नाही करू शकले तरी ऑफलाईन फॉर्म भरून सुद्धा शासकीय कार्यालयात ते जमा करू शकतोय. आणि याच्याबद्दल कोणतीही प्रकारची जर कन्फ्युजन असेल, माहिती अप्राप्त असेल तरी त्याच्यासाठी प्रचार प्रसिद्धी बरेच खूप जास्त प्रमाणे शासन आता करणार आहे. आणि याशिवाय कोणतीही प्रकारचे प्रश्न जर उद्भवला असेल, मग कन्फ्युजन झाला, त्याच्याबद्दल ग्रामसेवक, BDO office, विस्तार अधिकारी किंवा अंगणवाडी सेविका हे चारही ठिकाणी किंवा ICDSचे CDPO आहे त्यांच्याकडे ते माहिती जी आहे उपलब्ध आहे. तर जास्तीत जास्त प्रमाणात जे एलिजिबल महिला आहे त्यांच्याशी आमची आग्रह आहे की तुम्ही या स्कीममध्ये तुमचे नाव नोंद करून घ्या, जेणेकरून या योजना जी आहे एक चांगल्या रीतीने यांची अंमलबजावणी होऊ शकेल. धन्यवाद.
धन्यवाद. सर, एक 1.5 मिनिटाची.